फार मोठी शिवकला पसरलेली आहे त्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं सकाळी बातमी ऐकली खरोखरच मनाला खिन्न असं वाटलं की अजितदादा हे महाराष्ट्राचं फार मोठं वैभव होतं अजितदादाचा शब्द म्हणजे एखाद्या धनुष्य बाणातून बाण सुटावा त्या पद्धतीनं अजितदादाने एखादा शब्द बोलला कि तो होता। ताकत रह, बल रह, की विग्णी उलक, विग्णी तो पेलाच अशा पद्धतीचं एक त्यांचं व्यक्तिमत्व होतं कार्यकर्त्याला ताकद देणारं कार्यकर्त्याला बळ देणारं आणि दिल्या शब्दाला जागणारा नेता म्हणून या महाराष्ट्रामध्ये तिने एक वेगळी ओळख वेगळी छाप पाठवली होती आणि अशा दादांच्या अपघाती निधनानं महाराष्ट्रावरती फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे ती कधीही न भरून निघणारी आहे खरोखरच या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसापासून म्हणजे बैलगाडी वाल्यापासून बिल क्लिंटनपर्यंतची जाण असणारा म्हणून अजितदादांच्याकडे बघितलं जायचं आणि या महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये एक समतोल बॅलन्स ठेवण्याचं काम आदरणीय अजितदादांनी केलं अशा या अजितदादांच्या जाण्याचं फार मोठं नुकसान अख्ख्या महाराष्ट्राचं झालेलं आहे त्यामुळं मी भारतीय जनता पार्टी त्याचबरोबर येडगोरी जिल्हा परिषद गटाच्या वतीनं ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो तसेच त्यांच्या मृत्यत्या मूर्त आत्म्यात स्थिरशांती लाभावी अशी ईश्वरसाठी प्रार्थना करून त्यांच्या कुटुंब्यवस्थित जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्या दुःखामध्ये आम्ही सर्वच गरजपूर्व आहात भारतीय जनता पार्टी आमच्या मेरठेचे कार्यसम्राट आमदार आदरणीय सुरेश भाऊ त्याचबरोबर मध्यवर्ती बँकेच्या व्हाईस चेअरमन आदरणीय श्रीमती जयश्री मदनभाऊ पाटील यांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना अत्यात्म स्थिर भावी लाभावी अशी ईश्वरची प्रार्थना करतो आणि भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो